Hi guys,
कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत झालं पाहिजे. कसं YouTube चॅनल मध्ये तुमचा स्वागत एकदा आहे,
पुन्हा एकदा स्वागत आहे.
स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर बघा गाईज, काल सारखं आज पण वातावरण झालेलं आहे आणि पाऊस सुरुवात झाली आहे पडायला, तुफान.
हा,
आता थेंब थेंब पडतोय.
आणि काल भरपूर जोरात झाल्यामुळे, पाऊस जोरात झाल्यामुळे तर गाईज लाईट नव्हती आमची. लाईट नसल्यामुळे सोनूचा फर्स्ट दिवस होता तो पण कॅन्सल झाला होता. तर आज त्याचा फर्स्ट दिवस म्हटल्या जाईल. तर आज तो गेला होता कुठे कुठे गेला होता?
आज कुठे गेला होता रे?
डान्स क्लास
काय काय शिकवलं गाईज, सगळं स्टेप दाखव बघा.
हा, मग काय काय शिकवलं?
असं असं केलं
हा
रनिंग. थांबा गाईज, मी तुम्हाला पाठीमागून दाखवते बॅक साईडने.
रटन
चला तर बघूया.
किती
हा, फर्स्ट स्टेप, सेकंड,
सेकंड असं नको विचारू, मी विसरून जातो.
हा बोल.
मी अलग अलग असं केलं, असं केलं,
नंतर हा नंतर हम्म
हम्म.
असं बटरफ्लाय बनवलं, अजून असा डान्स केला, असं आणि मग असं मग असं मग असं केलं, मग असं केलं, मग असं केलं आणि मग नंतर माहिती नाही
हम्म अरे वा. सॉन्ग सॉन्ग कुठलं होतं माहीत नाही.
<laughs> तर बघा गाईज, एवढ्या स्टेप त्याने केल्या.
माहिती नाही माहिती नाही.
तर बघू शकता गाईज, बऱ्याचशा स्टेप त्याने सांगितल्या, बाकीच्या काही लक्षात नाहीये, सॉन्ग पण लक्षात नाहीये त्याचं.
हम्म.
चला तर मग आता आपण चहा पिऊया आणि चहा पिऊन झालं तुम्हाला भेटूया. एक आपण रेसिपी बनवणार आहे घरी, तर ती दाखवूया.
कॅरम कॅरम
नंतर आपण काही सोमटे पण आणलेले आहे बघा, तर आपण काय खेळणार आहोत ते पण तुम्हाला दाखवूया.
लुडोच्या
चला तर मग
हो चला, बाय बाय. तर गाईज आपला हा व्हिडिओ आहे ना, आपण इथं कंटिन्यू करणार आहे,
बरोबर.
कारण दोन दिवस आमची लाईट नव्हती म्हणून मी ब्लॉग काढली नाही.
दोन दिवस
ठीक आहे ना? हां, कारण येऊ जाऊ येऊ जाऊ त्याच्यामुळे एडिटिंगचा वगैरे प्रॉब्लेम होत होता.
हम्म.
मग म्हटलं व्हिडिओज काढून काय फायदा आहे. तर आज मी एक मस्त व्हिडिओ घेऊन आली तुम्हाला.
हम्म.
तर एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. तर चला पुढे काय होतं ते बघूया. चला तर राकेशजी, एक विचारू का तुम्हाला? त्या दिवशी बघा तुम्ही ते कॅन्सल केलं होतं प्रोडक्ट तुमचं.
हां हां
हा, तर तो एक माणूस आलेला घ्यायला मिसिंग प्रोडक्ट.
हां हां एकाचे पैसे आले, एकाचे नाही आले, येणार आहे
हा, तर ते प्रोडक्ट तो अजून एक प्रोडक्ट देऊन गेला होता मला, मी तुम्हाला सांगायला विसरली.
एक्स्ट्रा.
हा,
बापरे,
तर वरती म्हणजे वरती आहे पण मी खोललं नाहीये की तेच आतमध्ये असेल का
म्हणजे पॉवर बँकेत असेल
माहित नाही. खोका तर वेगळाच आहे.
एक्स्ट्रा दिला होता.
हा,
कुठे आहे तो?
तर मी तो खोका तुम्हाला दाखवते. तर गाईज त्या अरे
पागल.
तिकडे तिकडे मला माहिती <laughs> मी बघितले.
सोड बस खाली.
होय थांब ना, सरप्राईज आहे ना, मम्मी दाखवणार आहे ना.
राकेश.
हे असं मग मजा नाही.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
काय काय इथे बघायला. हा
तर याबद्दल सोनूला पण मी काहीच सांगितलं नव्हतं. तर बघूया आपण तो बॉक्स यांना काय बोलतात का, हा हँडओव्हर करूया.
हँडओव्हर करूया, हँडओव्हर करूया नवऱ्याच्या हातामध्ये.
आणि तो आहे ना काय अनबॉक्स तुम्ही करा, बॉक्स दिल्यानंतर अनबॉक्सिंग तुम्ही करा.
मला तर वाटतं ते ते वाटतं मग पॉवर बँकच येते.
हा तर मी देते काही. चला तुम्ही पण एंड पर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, काय असेल काय नाही, मला पण बघायचंय काय ते. तर हा बघा हा बॉक्स आहे तो, मला तर
हा बॉक्स नाहीये
मला माहिती होता,
नक्की वाटतं की हेच असेल याच्यामध्ये. तर बघूया काय.
मला माहित
घ्या अनबॉक्सिंग करा.
एक्स्ट्रा
हा
का
नाही होय.
हा
काहीतरी.
तो तुला देऊन गेलेला.
अरे काढा ना बाहेर, अरे बाहेर काढा ना.
हे काय हे काय बेकार आता.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हे
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
बघा, आ! बघा सोनूचा प्रसाद.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
हे का
ऐसे तो नहीं होता.
तर गाईज आपला प्रँक अशा प्रकारे सक्सेस झालाय.
दाखवा. शी
गाईज प्रँक सक्सेसफुल झालाय, कारण सोनूचा वाटा नव्हता याच्यामध्ये म्हणून हा सक्सेसफुल झालाय.
शी
हे काय प्रकार आहे? आ! ए, ची, ची.
दाखवा.
तो ज्याच्या नाही त्याच्याला ठेवून देऊ आपण. आ!
अनबॉक्स छान होता राकेश.
अशा प्रकारे बघा गाईज, दाखव सोनूची पोटी, सोनूची पोटी बघा.
बस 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 बस.
तर गाईज हा प्रँक व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
तोडू नको.
जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच भरपूर असेच भरपूर प्रेम द्या, असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि
आणि आता आम्ही तुम्हाला एक रेसिपी दाखवणार.
ठीक आहे.
नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये भेटू. चला बाय बाय.
बाबा, टाटा, see you, काका. जय भीम, जय संविधान.
लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है।